स्वतः लिहिलेली कविता, पावसाला सुरुवात होईल कधी. उन्हाळा सारा आता संपून गेला, पावसाला सुरुवात ही होईल कधी. उन्हाळा सारा आता संपून गेला, पावसाला सुरुवात ही होईल कधी. पावसाची वाट पाहती लहान थोर ढग, गडगडतील वीज चमकेल नभी. पावसाची वाट पाहती लहान थोर ढग, गडगडतील वीज चमकेल नभी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. ताई दादा सोबत कागदी होड्या बनवू, हळूच सोडू अंगणातल्या पाण्यामधी. ताई दादा सोबत कागदी होड्या बनवू, हळूच सोडू अंगणातल्या पाण्यामधी. हातानेच लोटू पाणी आपण भरभर, मग होड्या जातील सर्वच पैल थडी. हातानेच लोटू पाणी आपण भरभर, मग होड्या जातील सर्वच पैल थडी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. पक्षी किलबिल करतील भारी आणि खोप्यामध्ये बसतील मारून दडी. पक्षी किलबिल करतील भारी आणि खोप्यामध्ये बसतील मारून दडी. गाई वासरे बैल भिजून येती घराला, यांनाही गोट्यामध्ये भरेल हुडहुडी. गाई वासरे बैल भिजून येती घराला, यांनाही गोट्यामध्ये भरेल हुडहुडी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. पावसासंगे पेरते व्हा मशागत करा, शेतकरी पेरणी करती शेतामधी. पावसासंगे पेरते व्हा मशागत करा, शेतकरी पेरणी करती शेतामधी. सरीवर सरी पावसाची भिजूया सारी, उन्हात पाऊस पडता इंद्रधनुष्य नभामधी. सरीवर सरी पावसाच्या भिजूया सारी, उन्हात पाऊस पडता इंद्रधनु नभामधी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी.
झाडे वेली बहरून येतील मग, दुथडी भरून वाहील खळखळ नदी. झाडे वेली बहरून येतील मग, दुथडी भरून वाहील खळखळ नदी. पावसात खेळू ओले कपडे अंगावरी, चिखल घेऊन बनवू सारे किल्ले गडी. पावसात खेळू ओले कपडे अंगावरी, चिखल घेऊन बनवू सारे किल्ले गडी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. शिवार फुलल मोहरून डुलल, बघा किती आनंद होईल आपल्या मनामधी. शिवार फुलल मोहरून डुलल, बघा किती आनंद होईल आपल्या मनामधी. सण उत्सव छान साजरे करू घरोघरी, नवीन कपडे फटाके उडवू दिवाळीमधी. सण उत्सव छान साजरे करू घरोघरी, नवीन कपडे फटाके उडवू दिवाळीमधी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात वाहील खळखळ नदी. धो धो पडेल पाऊस हा सारा आणि अंगणात हो वाहील खळखळ नदी. अंगणात वाहील खळखळ नदी. माझी कविता आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.